माकडं पाहा लागते आता मस्त. आता अनेरावर लक्ष ठेवा लागते. लेकाला सांगा लागेल त्याले धकाट पडायले जरासं लक्ष ठेवत जा म्हणून. लेकाचं ठेवलं आपण त्याले. लेकाले कसं आहे आता भेटायला लागलं नाही टाईमवर गडी. चना एक नंबर बसला आता आपल्या तारगीर कुंपण बरोबर व्यवस्थित करावं लागते आपल्याला. चला इकडून चक्कर मारून येऊ आता, नाही का? पिंकर हे ते कुठं ठेवलं त्यांना काय माहीत. चला.
अरे इथं म्हणलं, इथं म्हणलं पाटील, इथं म्हणलं सरपंच पाटील, सरपंच पाटील, इकडे म्हणलं. मी तिकडे पलीकडच्या वावरात गेलतो म्हणलं, तुम्ही आले मला माहीतच नाही म्हणलं. आलो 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 इकडे.
अरे पण लेखात आहे लेखात पिस्तुल्या, लेखात इकडून आला आहे. अरे लेखात इकडे तिकडे फिरत राहते. मला वाटलं आलाच नाही का लेखाचं सकाळी सकाळी. हं? आपण चक्कर मारायला आलो म्हणून हे लवकरच आपल्या पाठी मग आला वाटतं असं वाटतं नाही का? हं? लेकाला विचार लागेल कवा आला रे बाबा. अरे पिस्तुल्या, कवा आला म्हणलं, कवा आला तू? हां, जरा चक्कर मारत जा म्हणलं. ते पलीकडच्या झाडाखाली जरासं उकरलेलं दिसते म्हणलं. हां, हे रात्री जे जनावर आहे ते जनावर जरासा नासधूस करते म्हणलं चण्यातनी, म्हणून म्हणू लागलो तुम्हाला जरासं लक्ष ठेवत जा. सायंकाळी जरासं लेट उशिरा येत जा चण्याले. हां, आपल्याला चना रखवाली करत आहे ना. मग हे तिकडे मी पूर्ण चक्कर मारून आलो धुरे धुऱ्यानं, जरासं नासधूस आहे म्हणलं तिकडे जरासं.
अहो, चालू आहे ना. हो ना, हो ना, हो ना, मी तर लेटच येतो म्हणलं. मग काय तर आता पाहा ना, मी चण्यामधला गांधरा छापला म्हणलं. गांधरा गवत खूप निघाला होता आपला ऊत, ते पूर्ण छाटून काढला म्हणलं पूर्ण. आता काहीच नाही आहे, आता क्लिअर आहे चना पण पूर्ण आपला. आता तेच चालू आहे ना आपलं, म्हणून तर म्हणू लागलो तुम्हाला. काही टेन्शन नाही, पण ते आता होते कमी जास्त. आता रातच्या येत असेल तर मी तर झोपून राहतो, काय करावं.
अरे बा, तू झोपून राहते मग काय जनावर झोपून राहते का? काही ना काही त्याचा इलाज पाणी करावं लागेल ना आपल्याला. काहीतरी भोंगा गिंगा काहीतरी ते असा बनवते ना ते भिंगरीचा पंखा गिंका, रातच्या ना तडतड तडतड वाजणारा, ते जरासा जुगाड लावा ना जुगाड. हा, माझ्या खाली पण नसते राजा. जरासं ते कोणाजवळ वेल्डिंगवाल्याजवळ जाऊन जरासं जुगाड लावा ना त्याचं. हा, रातच्यानं मग ते ton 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 वाजत राहते ना. हा, चण्यामध्ये लावणं ते आवश्यक आहे ना.
अरे हो सरपंच पाटील, मी पाहिलं ते कुठेतरी पाहिलं ते. हो बनवतो लेका ते, यानं बनवलं वाटतं लेका ना पिस्तुल्यानं आपल्या. हो हो, झाबऱ्यानं बनवलं वाटते, झाबऱ्यानं. झाबऱ्याच्या वावरात पाहिलं मी झाबऱ्याच्या, बरोबर आहे. पिस्तुल्यानं मी गेलतो म्हणलं, झाबऱ्याच्या वावरात बनवलं त्यानं. ते बनवा लागते आपल्याला बी. त्याच्यासाठी पाटील आपल्याला खर्च येते ना जरासं. ते हे घ्या लागते ना आपल्याला, ते कोपऱ्या गिपऱ्या घ्या लागते एक जरासं, आणि ते बनवून देते वेल्डिंग मग आपल्याला. ते वाजते मग तडा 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 तडा. मग 5-6 फुटाचा पाईप घ्या लागते, एक पंखा घ्या लागते आपल्याला कूलरचा. कूलरचा पंखा, त्याला एक ते सापटिंग ते करून देते सर्व ते. दोन अशा हे लावते ते कळ्या, तडतड तडतड रातच्यानं वाजते ते, जसं जसं हवा सुटली तसं तसं त्या आवाजानं मग ते होत नाही, येत नाही मग ढोरं वासरं हे ते रातच्यानं.
हो रे बाबा, ते काय आहे तर कर म्हणलं, तेवढं तेवढं आपल्याला करावं लागते म्हणलं. ते कसं आहे, आपल्याला आपला चना रखवाली करावं लागते म्हणलं. एवढं 25 एकरचा प्लॉट आहे आपला आणि हे चना आपल्याला रखवाली भले दोन चार बनवून घे ना आत्ता. हां, दोन चार बनवून घे, तीन चार कोपऱ्यातनी लावून टाक म्हणलं तिकडे तिकडे. मग काय तर रप्प रप्प काय पैसाच जाईल ना, पण तेवढा चना नासधूस होणार नाही ना आपलं रातच्यानं जनावरं. हं, हे डुकरं गिकरं येते ना रातच्यानं, मग काय तर. हां, लोक येते, लोकाला वाटतं बा असे वाजवा लागला माणूस. हां, अशी धारणा असते.
बरं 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 बरं, आजच बनवतो, आज लेकाले बनवूनच ठेवतो ते ताशी गिशी मस्त. ते वाजते मग तडतड. किती बनवू म्हणलं, किती बनवू म्हणलं सरपंच पाटील, तुम्ही सांगा बा, नाही तर मग अजून तुम्ही मी दोन चार बनवून टाकेल, पैसे जास्त होईल. तुम्ही म्हणसान अजून काय एवढे बनवायचे होते का लेका पिस्तुल्या, लेका समजत नाही का? हं? किती बनवू मग?
अरे पाच बनवून टाकणं, दोन चार बनवून टाक, नाही तर चार बसवते आपल्याला, चार कोपऱ्यात चार लावून दे. हां, आणि लक्ष ठेवायचं रप्प रप्प त्याला मस्त पक्क कर, फिट्ट एकदम घट्ट गाडून ठेव जमिनीतनी, कोण नेलं नाही पाहिजे. हां, अशा प्रकारचं त्याला पक्क कर. ते रातच्यानं संरक्षण होते आपलं. तू राहतो खोपडीजवळ झोपून आणि इकडे ढोरं वासरं येऊन नासधूस करून जाते. हां, त्यापेक्षा करंट टाकण्यापेक्षा ते बी चांगलं आहे ना. हां, कसं करंटची भीती असते, कोणी काही जरा असं उपटाले ते हरभरा मेला फिला कमी करंट जास्त लागून. हां, मग काय तर करंट टाकू नका. कसं आहे, करंट टाकल्यानं जीव गमावते एखाद्या व्यक्तीचं. थोड्याशा हरभऱ्यासाठी रातच्यानं कोणी जाते पाणी तिथं नाही पाहू म्हणते याचा हरभरा कसा आहे म्हणून. हां, जरासं उपटून न्यायची ते हे करते, ते ताराला चिपकला तर मरून जायचं लेकाचं आपल्या वावरातनी, आपल्याला आपत्ती यायची म्हणलं, म्हणून फालतूची झंझटा होऊन जायच्या. ते तसं बनव मी सांगितलं तसं.
हो साला, भलती नाही तापत येऊन जायची लेकाची नाही का, मरून जायचं एखादा फालतू साला. ते करंट टाकूच नाही आपण, ते तार बांधले आपण पण करंट टाकू नाही. आपण काय करू, ते तसंच बनवू, ते आपले ताशेच बनवू आणि तीन चार कोणत्याला मधोमध लावून देऊ, मधोमध एका धुऱ्याले दोन तीन असे एका ठिकाणी मस्त असे लावून टाकू, तेच चांगलं राहील आपलं नाही का. बरं बरं, तुम्ही चक्कर मारायला आलते म्हणलं नाही का, चक्कर मारा, मारली का चक्कर? आता बस घाटे पकडले आता, आता काय आता आता हिरवकच घाट्यावर आला आपला हिरवा हरभरा आपला घाट्यावर आला पूर्ण आता.
अरे तेच ना रे बुवा, मायावाली चक्कर होत नाही म्हणून म्हणलं जास्त. मी चक्कर मारतो पण कसं आहे, आम्ही धुरे धुऱ्यानं जातो म्हणलं. हां, मग तेच पाहतो ना आम्ही काय होते काय नाही, तर कुठं धिंगाणा आहे, कुठं नासधूस आहे, हां काय पाहा लागला की नाही पाहा लागला. हां, मग तेच म्हणू लागलो ना, लक्षात ठेव जरासं. आणि चारी कोणते बरोबर माकडं इकडं हे ते जरासं दिवसाही लक्ष ठेवायचं. इकडे तिकडे आपलं हे नाही, मोबाईलमध्ये मुंडकं घालून नाही राहायचं म्हणलं. नाही तर मोबाईल आजकाल काय आहे, मोबाईलमध्येच मुंडकं घालून आहे म्हणलं वावरात बी. हा, पोट्टे लेकाचे ते रील बघण्यातच हे आहे म्हणलं, पोट्टे लेकाचे ते व्हिडिओ बनवते आणि बस त्याच्यातच राहते म्हणलं. तू त्याच्यातच राहशील म्हणलं. ते मोबाईलमध्ये मुंडकं घालायचं नाही आणि कोणत्या पोरीला फोन लावायचा नाही, कोणत्या पोरीसोबत बोलत बसायचं नाही, नाही तर माणूस त्यात गुंग होऊन जाते म्हणलं.
नाही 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 पाटील, मी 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 तसं नाही आपला काय कुठंच काही नाही, टेन्शन नाही म्हणलं. आपलं फक्त मोबाईलमध्ये काहीतरी व्हिडिओ असे काहीतरी पाहतो म्हणलं, असं काही हे नाही आहे म्हणलं तेवढं. का कोणाला फोन लावत नाही काही नाही, आपण कामोकामीच फोन लावतो म्हणलं वावरात बी. हा तेच म्हणलं लागलो, काही तेवढं हे नाही आपलं, आपलं वावरात लक्ष आहे म्हणलं, सर्व वावरावर लक्ष आहे बरोबर. तुम्ही काही काळजी करू नका, या म्हणलं तुम्ही या चक्कर मारून या.
चल ठीक आहे, मी येतो म्हणलं चक्कर मारून. हो, तू जाय आणि सर्व ते चक्कर मार आणि काय आहे आजचा सर्व विषय बरोबर कर. आणि ते घरी जाशील तर मग त्याला ऑर्डर देऊन दे, ते दोन चार बनवून घे आणि पूर्ण हरभऱ्यातनी ते दिवसानं लावून टाक मस्त राहून. हां एकदम. आणि ढोरं वासरं माकडं आता लक्ष ठेवायचं. कसं आहे, वावरातनी चक्कर आपली सकाळी पाहिजे, संध्याकाळच्या ना रातच्या ना थोडंसं जरासं जागरण करा, थोडंसं राहायचं, लक्ष द्यायचं, तेच म्हणू लागलो.